प्रभाग क्रमांक वीस मधील सर्व नागरिकांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून. प्रभाग क्रमांक वीसमध्ये आपल्या विकास कामांचा धडाका हा चालूच आहे, पण प्रभाग क्रमांक वीसमध्ये हनुमाननगर भागातील कॉन्क्रिटीकरणाचे रोडचे जे काम आहे ते आतापर्यंत झालेलं नाही आहे. त्याची वर्क ऑर्डर तयार झालेली आहे. माननीय संजीव भाऊंच्या निधीमधून ते आपल्याला पैसे उपलब्ध झालेले आहेत आणि संजीव भाऊंनी आपल्याला शब्द दिलेला आहे की आता येणाऱ्या नवीन वर्षामध्ये हनुमाननगरचा सुद्धा कायापलट जो आहे हा शंभर टक्के होणार आहे. आणि आता नुकतीच आता संजीव भाऊ मंत्रिपदी विराजमान झालेले आहेत, त्यांच्याकडून आपल्याला निधीही उपलब्ध होत आहे आणि आपल्या हनुमाननगरमधील जे कामं आज पेंडिंग होते ती सर्व कामे आता लवकरच मार्गी लागणार आहेत. आणि त्याचबरोबर आता प्रभाग क्रमांक वीसमध्ये आपण एक ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना सुद्धा करणार आहोत, जेणेकरून सर्व ज्येष्ठ नागरिकांना एक व्यासपीठ देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की त्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या सोडवण्याचे आपण प्रयत्न करू. हे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो व हार्दिक शुभेच्छा पुनश्च देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.